अरे बापरे मला कोणा कोण काय हा हा कोणा कोण नाही पण तुझ्या कोण अपेक्षा आहे पप्प्या तुझ्या कोण बी अपेक्षा आहे
तेव्हा या
मी माझ्या होता आता तो आतमध्ये गेला तवा
कुणी
तुम्हाला कॉकने आवाज नाही आला.
काय तुम्ही हा
कॉकने आवाज नाही आला. आणि मीच म्हणलं होतं पप्पू दादा आवाज आहे म्हणून
कोकणी आवाज नाही आला ना आणि जर दरवाजा वाजी जेव्हा नाही तेव्हा दरवाजा वाजवायचे पण
कधी
बाहेर निघा बाथरूम मध्ये गेले हो आंघोळ कराय आंघोळ करूच तर दम नाही निघला तुम्हाला
अहो तुमचं जेवण फास्ट आहे आम्ही म्हणलं हळूहळू सुरू करतो आम्ही करताना
वा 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 हेच बघितलं का
नाही माझा टाइम लागल
काय मला दोन चार तर ती वांग्याची ही खाऊन झालेली दिसते वांग असं खावं लागतं अशी ऐ ती बघितलं का वांग कसं खायचं कसं
पूर्ण मला नाही आवडत वांग.
नाही आवडत तुला नेमकं हरभरा मटकी उ- ती
तिला चहा आवडतो चहा
हा ओनली चहा.
पप्प्या अरे ती ऐक ना ती खेडकरची तिथले चहा किती प्यावा
हम्म.
आज सर ते त्यांना यायला टाइम लागला नाही का?
काल आम्हाला जाऊस तीन चहा काल आम्हाला जाऊस तर
एवढे चहा असतात का
घरची सवय लागली घरी भाषण करते सगळे.
ते म्हणले वडील उठले चहा केला आई उठली चहा केला हा ते तसलं आहे तिचं
हां लगेच आपण घेतात
हा मग
गबरे लोक गबरे गबरे
हा हा तिला वजन अं, पेलवणार नाही थोड्या दिवसांनी
पहिल्यापासून मम्मी पण चहा पिते तर माझी मम्मी माझ्यापेक्षा लुगडी.
पण इतका ना चहा प्यायचा हे बघितलं का खात्या पित्या घरचं आहे पण कधी चहा नाही पित इथं बघितलं की ज्वारीची भाकर चालू झाली वा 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 वा
सवय.
नाही तब्येत डायरेक्ट उतरली
ज्वारी मग तुला क- त्याचं कस खायला भेटलाय फक्त मोजकच द्रव्य खायला भेटते तुला कोण
आणि जेवतो फक्त दोनच टाइम सकाळी आता जेवलं डायरेक्ट संध्याकाळी ती पण आठ नऊ वाजता परत दुसरं जेवत नाही मी
आत माणसाने लॉजिकली चार टाइम जेवलं पाहिजे
आईच्या हातचं खातोय बघ दोन टायमात बागत आहे त्याचं
हम्म.
आईच्या हातचं होतंय तुझं का बागा ना हा तू गबरू गबरू का झाली एवढी
मग मग मा बागलं ना काय मग मग बागले शिव झाली का
तुमचे व्हिडिओ पाहिले आम्ही नवीन घर बांधलं होतं त्यावेळेस तुटमुळे दिसतात मामी त्याच्यात
हम्म.
ते वैष्णवीच मागं पळायला चिचाच्या तिथं
हा
हा हा फर्स्ट टाइम.
त्या व्हिडिओ टायमाला आई जरा पळायसारखी होती आता ल- डवलत डवलत चालायसारखी
आणि एक मुलगी तुम्ही चिंचा खाली म- ही केली त्या केस धरून चांगली ही केलेली
नाही पण तब्येत लय कमी आहे. मी आज व्हिडिओ बघितलं
नाशिकची होती ती
हम्म. तर ते कमेंट
आज माझ्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ आता घेतला बघा तसलं लगेच दाखवू शकतो
काय आहेत ना किती कशी होती नाही नाही बघ नको दाखवू एवढं पण कशी होती
हम्म.
कमी होतं वजन कमी होतं
टिपटॉप हम्म. ए तिला खायला बेळ तर दे अरे बेळ खा ना नाही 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 खाना आम्ही आम्ही म्हणलं म्हणून नको ए, नको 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 नाही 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 ठीक आहे माझ्यासाठी जाऊ दे मला मला एवढं माझ्यावर नका जीव लावू तुम्ही
नाही झाले माझं. नाही मी तुमच्यासाठी थांबले होते. तुमच्यासाठी थांबले होते. तुमच्यासाठी थांबलो होतो. आम्हाला असं वाटलं की सर नाही आले आम्ही जेवण नाही जात.
मग आम्ही तरी खातोय दमाने तुम्ही येऊपर्यंत तिचं खाऊन पण झालं
नाही मी त्यांच्यासाठी भेळ घेतली ती हा बाबा टाइमपास खाते.
अं, पप्पे पप्पे खायला पाहिजे हो, खा खा हं.
धर तू धर का
वा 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 ताटल्या वाजवायच्या लागली इकडे तुला काय करायचंय ठेव इथे इथे खाली ठेव खाली ठेव
हं?
डबा भरायचा चांगला
डबा भरायचा आहे, डबा
डबा भरायचा का बरं मी काय म्हणतोय अं,
हं.
बघा आमच्या सासूबाई.
हातचा गावरान ठेसा आहे कसा झालाय बघा इतका भारी लागतोय.
काल मी चटणीचे प्रकार सांगितले होते बाबा. ही जी इतकं चटणी येतं
ते असाच अर्धा अर्धा तास बार लागतो हे लई भोगा केल्या गोड लागत लई त्या रडको तांबे रगाडे गोड लागतो.
हम्म.
घे घे. बरा डबा मी आवडतो. कसली गडबड आहे?
जायची कामाला.
माणसात जर जेवत जावा माणसं बसली तर माणसांना म्हणत जावा जेवायचं आला म्हणून.
त्यांचं लई दमादमाने चलत.
कोणाचं?
माणसांचं.
तो या नितीन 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 करण्यापेक्षा तर लय दमान चलत का?
नाही ना आता नाही करीत ते ते हम्म.
मग का नाही करीत आता मी थांबलो नाही इथं का सुखी झाली का तू आता हा चल तो तो माझ्यावर सुद्धा बोलिले आलं तुम्हाला एकदा हाका मारली असते ना ओके दोन्ही दोन्ही पिल्ल पळत आहेत
आता कर आता करायचंच नाही हम्म. मग त्यांना काय ते
होय मी काय म्हणतोय एकदा एकदा तरी आवाज द्यायचा जेवायचे.
हं? काय? आणि ते जेवायचं.
हा मग एवढाच आवाज दिला असता तर नुसतं वांगच का खायला घालता मला?
आणि ते जेवायचं तर मग खाऊन झालं.
ब जायचंय कुठं तुला आज?
जाते मिरच्या थोडा.
कुणाच्या मिरच्यात?
बुडके काकाची.
कसली डुबळी मिरची कसली?
नाही.
हं?
हम्म.
हिरवी मिरची अरे माग आहे ती सुद्धा वाटते कशी?
हम्म. पन्नास साठ.
पन्नास साठ रुपये. ही बाकीचे जेवते का?
गरज जेवत आहेत
होय जेवतात तुम्ही?
सगळे जेवत आहेत तोच राहिलाय.
बरोबर.
त्याची मला साडे दहा साडे दहा वाजते.
कुठं
बघ ना तुम्ही मालकीन माझं जेवायचं झालं.
उ- तू उठून अजून तुला कालून आण बरं जा बरं ती तू विचारित जा ब- उठ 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 जा बघ बरं काय करते ते.
माझं जेवायचं झालं हम्म.
झालंय का?